आज मी बबड्याच्या पोराला घेऊन आलोय घरी. दिलं होतं पण त्यांचा जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं म्हटलं नका सोडण्यापेक्षा द्या, आम्ही पाळतो, आम्ही ठेवतो आमच्या घरी. आता घरी घेऊन आलोय ते बबड्या असा नाराज झालाय. बब्या बबड्या, अरे ते तुझंच बाळ आहे बाळा. हां हां, तुझंच आहे ते. हां <laughs> नाही नाही, अरे तुझंच आहे बाळा ते, तू बघितलं नाही का त्याला? काय करायचं आता, बबड्या नाराज झालाय आमचा, त्याला घेऊन आलोय ते. पिल्या राग आलाय बबड्याला, बबड्या आमचा दूर दूर पळतोय. ए पिल्या, बब्या कशाला घेऊन आलात असं म्हणत असन तो, कारण एकमेकांची ओळखच व्हाय नाही. पिल्या, ए बब्या चल इकडे वरती चल. पिलू बबड्या ये इथे इथे इकडे चल बबड्या, ये ना इकडे. अरे ते तुझंच आहे बाळ बाळा. हा म्हणतोय कशाला आणलंय त्याला, चिडलाय आमच्यावरती, दूर दूर जातोय आता. <laughs> चल ना उभ्या, नको चल ना.
तो किसकल तो नको त्याला.
अरे तुझंच आहे बाबड्या ते बाळ. काय ह्याला आता ह्यात ओळख कधी पटायची आणि कधी यांचं जमायचं,
विसर पडला 3 महिन्यात.
विसर पडलाय. हा कारवळ्या शंभू, हा शंभू बाबड्याचं पोरग.
वडा बबड्याचा पोरगा
हा खेळायचंय, खाली ठेवू.
खाली
खेळायचं खेळायचं.
शंभूला कंठ नाही फुटला.
हा धर, हा धर धर धर, जा खेळ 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 खेळ.
मागं मागं फिरतो.
<laughs> आता ह्यांची ओळख होईपर्यंत आहे ना देणार मी नाही देणार. देऊ तुला, देऊ पाहिजे.
देऊ देऊ.